आता यायचंच नाही, मी सांगते. अजिबात घरला यायचं नाही, तिकडं जायचं आणि तिकडं जगायचं. कसं जगणं होईल तसं आम्ही पण जगून दाखवतो तुम्हाला. आम्ही नाही मरणार असं. जिद्दीनं उभं राहीन आणि करून दाखवीन. लेकरं माझी सांभाळून दाखवीन तुम्हाला. तुम्हाला काय वाटतंय, मी जाईन काय भिवून? अशी बेणारी नाही मी. काय त्या भ्रमात राहू नका तुम्ही. आणि तुम्ही कसं येताय घरी तीच बघते आता. आणि कसे गुरं माझी आणि तुझी म्हणताय ना, माझी गुरं आहे ती, ती कसं बघ म्हणताय तीच बघायचं आहे आता मला पण. बाद झालं तुमची लय माया केली मी आपण, लय म्हणजे लय माया केली. पण तुम्ही आता माया तर लय लांब राहिलं व बोलू सुद्धा वाटत नाही मला तुमच्या संग. एवढं तुम्ही माझं मक्यावरनं चाललं, सगळी बोलणारीच झाली ती. कुणाचं ऐकायचं आणि कुणाचं नाही काय कळलं नाही, खरंच कळलं नाही काय. आता तुम्ही घरला म्हणून यायचं नाही. काय करायचं कसं करायचं माझी मी बघते. बायकान पोरं म्हणायचंच नाही, तिकडं जायचं अजिबात इकडं घराची वाट धरायची नाही आणि यायचं नाही. किती दिवस तिकडं राहताय आणि खाताय पिताय तीच मला पण बघायचं. बाद झाला आता. गोठायचं पण लय असतं, सण करायचं पण लय असतं. आता सण होत नाही मला तर होईना आता सण. कशी चित्राप सांभाळायची, कशी लेकरं सांभाळायची बघते माझी मी आता. माझ्या घरला म्हणून यायचं नाही. तुमचा ना आमचा खरंच काय संबंध नाही आता. मी म्हणते तुम्हाला, तुम्ही आधी म्हणत होता पण मी म्हणते आता काय संबंध नाही तुमचा ना आमचा. बघती कसं करायचं कसं नाही, होईलच की मायाच्यानं काय तर. तुम्हाला वाटतंय ना ही काय करते आणि ह्याच्यानं काय होत असतंय, तुम्हाला पण दाखवते मी काय करते काय नाही. पण इकडं घरला म्हणून यायचं नाही आणि माझं हाय म्हणायचं नाही आता. आता तुमचं काय सुद्धा नाही, मी सांगते आता तुम्हाला काय नाही तुमचं. तुम्ही पाक घराचं काय म्हणते ते की ते घराचं वास फिरलं, घर फिरले, घराचं वास सुद्धा फिरते, तसं काम झालंय माझं. कळाय पाहिजे होतं तुम्हाला. लोकांचं ऐकून तुम्ही एवढा खेळ केलाय, कारण तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे ती किरकोळ कारण आहे, पण मेन काय कारण आहे ती मला अजून काय कळलं नाही. बिनगुन्ह्याचं कसं बोलायचं, आपल्याला जर नक्की माहीत नाही तर कसं बोलायचं. पण कुणी शिकवलंय, कुणी घालवलंय, घाल जा म्हणजे जा हे म्हणणार आहे, डोक्यात घालणाऱ्यांनी घातलं, तुम्ही त्यांचं ऐकलं, चुकी तुमची आहे त्यांची नाही. ती म्हणतेली जा निघून शिना, उद्या म्हणतेली जिमिनी काय पण कर, करणारच का तुम्ही? करणारच का तुम्ही? त्यांचंच ऐकणार का? कसं येताय बघती जाता तुम्ही, येऊनच दाखवा, नुसतं पाऊलच ठेवून दाखवा तुम्ही, तुमचं आणि माझं बनलंय जाता. या या तुम्हाला चांगलं सांगितलं तरी तुम्हाला कळ नाही, तुम्हाला चांगलं ना वाईटच कळ नाही, डोळ्यावरनं पटीच निघना तुमची. या चांगलं काय दिसणार आहे तुम्हाला? जी वाईट आहे तीच चांगलं दिसतंय तुम्हाला, चांगलं दिसणार नाही तुम्हाला काय चांगलं.
गुरं इकून दाखवून ही करून दाखवून नुसतं तिथनं बोलताय काय, ती पण फोनवर. आ कुठं आहे नेमकं ती तर सांगा की, मला तर कळू द्या नेमकं तुम्ही हाय तरी कुठं. तुम्हाला किती सांगायचं हो, गोडीत किती बोलायचं, किती सांगू समजून किती सांगितलं मी तुम्हाला, ऐकलं का तुम्ही? किती किती सांगण्याचा प्रयत्न केला मी तुम्हाला, पण शेवटी तुम्ही जे करायचं होतं ते केलं. तुम्हाला जायचं होतं तुम्ही गेला. महाग गुराला काय होईल, दुधाचं काय होईल, वैरणीचं काय होईल, कशाचा विचार केला नाही तुम्ही. पुढं तोंड केलेलं महागारी तोंड केलं नाही तुम्ही. आणि आता तसंच थोडं पुढं तोंड करायचं, अजिबात यायचं नाही घरला. बघ ती माझी गुरं कशी सांभाळायची, लेकरं कशी सांभाळायची ती. येऊ नका आता, काय गरज नाही आम्हाला तुमची. आता आम्हाला सवय लावून घ्यावं लागल जगायची तुमच्या विना. किती तुम्हाला काकुलती येऊन सांगितलं, किती समजून सांगितलं, घरी या घरी. आला का हो तुम्ही घरी? आ गुराला किती लागतंय किती नाही तुम्हाला सगळं माहीत आहे. पाणी हाय नाही तुम्हाला सगळं माहीत आहे. मोटरा चालू होत नाही ते ही पण तुम्हाला माहीत आहे. रोज उठून कोण लागलंय करून द्यायला कुणाचं, कुणासाठी कोण? आपलाच माणूस नाही, आपलाच माणूस आपल्याकडे पाठ फिरवून गेला. कोण कुणाचं असतं, कोण कुणाचं नसतं. आणि ज्यावेळेस चटकं बसतं का नाही त्यावेळेस मग घराची वाट दिसती, आईला आपलं घरच बरं. पण तेव्हा लय वेळ झालेला असतो. ज्यावेळेस कळतं ना तेव्हा लय वेळ निघून गेलेली असती ती. त्यावेळेस कोण नसतं, खरंच कोण नसतं तेव्हा. गोडीत सांगितलं मयानं, किती भांडून सांगितलं, किती किती कसं मला जमल मी तसं सांगायचा प्रयत्न केला तुम्हाला. पण कसं असतंय, एखाद्याला सवय लागून गेलेली असती, ती सवय काय मोडत नसती. माझं चुकलं, येडी मी. विश्वास विश्वास म्हणते ती नाही, ती विश्वासावर जगत गेली. वाईट वाटायला लागले आज. 5-6 दिवस झालं माणूस घरात नाही. कसं होत, कसं करत असेल, कशी गुरांचं कसं, तुमच्या थोडासा मनात विचार आला ना थोडा सुद्धा. मी बोललेलं तुम्हाला दिसतंय, मी बोललेलं दिसतंय, पण त्याचं मागचं कारण तुम्हाला दिसत नाही. मी कशासाठी बोलते, का ओरडते, कालवा का करते हे कळत नाही. नुसता कालवा करते म्हणता, पण का करते हे नाही तुमच्या ध्यानात येत, येत नाही ध्यानात. इळभर पोराशींना ध्यान होत नाही, पण संध्याकाळी पप्पा म्हणते ती, संध्याकाळी पप्पाच ध्यान होतं त्यांना. तुम्हाला ध्यान होत नाही पोरांचं, कशाला ध्यान होतंय? ध्यान होत नाही तुम्हाला हो.
तुम्हाला ध्यान कशाला होतंय? इथल्यापेक्षा तिथं घर चांगलं असेल, जिथं तुम्ही कुठं राहिला असाल तिथं खाया प्याय चांगलं चुंगलं असेल, मग घरचं ध्यान कशाला होतंय? आ काय आहे घरी? मकाच्या भाकरी, कालवण, भात, चपात्या, तिथं असेल चांगलं चांगलं काय तर खायला. अजिबात फोन करायचं नाही इकडं आणि माझा हाय म्हणायचं नाही. आणि जर केला फिला फोन तर माझ्या इतका वाईट नाही. शेवटचं सांगते आज, माझी गुरण इकतीन हे करतीन जर म्हणला फिनला तर काय सुद्धा खरं नाही तुमचं. कुठं चाललाय र? खाली काय गटूळ आहे? हो का ही कंड आलाय खाली. जर आली तर हो का अशी मागणी येते ती. आला अशी या माणसानं निसतात काय आता बोलून उपयोग नाही. एवढं तोंडाला येतंय पण कसं आहे गिळायचं आहे, गटा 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 गिळायचा तर शब्द नुसतं बोललेलं दिसतंय. इथं लेकराची तोंड कशी झाली ती बघा जरा. बघा या पोराचं तोंड कसं झालंय. हा खाली येऊन बसली वायता का ना तर हिता आलाय. का रे काय झालंय, कशा टेन्शन आलंय? कामाचं नॅट पडायला लागले त्याला तर काय म्हणायचं. शाळेत ना आलं की गुरु बांधू लागतंय, टाकू लागतंय, शान टाकू लागतंय, वैरण आणू लागतंय. त्याला तर काय म्हणायचं, त्याच्या नशिबाला आलंय. बाप गेला कुठं निघून शिना सांगना काय नाही. आजाला फोन करते आता तेवढं, त्यांच्या वडिलाला फोन करते आता, गुरांवर ध्यान ठेवा. आमची काळजी नाही, गुरांची तेवढी लई काळजी लागली त्यांना. तोंड दिसतं, चुकी नाही दिसत कुणाला, फक्त ही बोलती एवढं दिसतं, पण त्याच्या मागचं कारण हे कोण बघत नाही, ती नाही कोण बघत, नुसतं बोललेलं दिसतंय. जग असंच असतंय हो. जग एका बाजूने बोलत नाही, दुई बाजूने बोलणार. जगाचं कामच आहे ते. पण खरं बोलतं त्याच्यावर विश्वास कोणी ठेवत नाही. खोटं जेवढं बोलल, काय म्हणाय की रिटून बोल, पण खोटं बोल. खऱ्यावर नाही हो कोणच विश्वास ठेवत नाही. जेवढं खोटं बोल चाल तेवढं चालतंय.